दोन हजार रुपये इनाम बालाजी हक्करे पैलवानचा बक्षीस. हा माझ्याजवळ हात हातात पैसे हो. आणि दोघांचे वस्ताद इथं मांडीला मांडी लावून बसले. यासाठी अठ्ठास वयास आहे. इथं जात नाही, पात नाही, गात नाही, ताट नाही, सर्व धर्म समभावाचं प्रतीक. आपल्या शेजारचा माणूस कुठल्या जातीचा कुठल्या गावचा हे सुद्धा माहित नसतंय. तासन तास कुस्तीचा आनंद घेत आहे. सगळे जांगराज करणे आखाड्याचे पैलवान, सगळेच्या सगळे, सगळ्यांचं पाचशे पाचशे रुपयाचं बक्षीस शेवटच्या कुस्तीला निकाली कुस्तीसाठी भैया साहेबांनी एक लाख रुपये दिले या कुस्ती आखाड्याला. आणि तेरखेडची कुस्ती आता कळसाला पोहोचली. परंतु भैया साहेबांनी जाता जाता सांगून गेले, भैयासाहेब जर कुणी होतकरू पैलवान पुढे येत असेल त्याला मदतीला खंबीरपणे पाठीमागे उभा राहतो म्हणून भैयासाहेब सांगतात. का एखाद्या गोरगरिबाच्या मुलाला मदत करणं हे त्यांचं कर्तव्य आहे. परमेश्वराने भरभरून दिलंय, त्या समाजाला आपण देणं लागतोय हे जाणीव ठेवून काम करणारी मंडळी. इकडे तुफानी कुस्ती लागली. निळ्या रांगेचा अक्षय शिंदे, तांबड्या रांगेचा कौतुक डाफळे. तब्येतीवर जाऊ नका, दोघंही महाराष्ट्र केसरी गटात जाती विभाग गाजवला या दोघांना, दोघंही तुफानी कुस्ती केली. डावापुरती चड्डी धरा, हा चड्डी धरून नक्की, परंतु डावापुरती हा रोखू नका, रोखायला धरू नका, डावापुरती धरायला हरकत नाही. आजचा जर कोणी इतिहास लिहायला घेतला तेरखेडे गावचा तर आजचा दिवस सुवर्ण अक्षरात लिहावा लागेल. असा हा दिवस सोनेरी दिवस. आणि समोरून आखलीवरती अक्षय शिंदे विजय झालेला.